नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले मराठी व्याकरण या विषयातील विरुद्धार्थी शब्द या प्रकरणावर एकशे साठ प्रश्नांचा व्हिडिओ आपणास सादर करत आहे. तसेच या प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया M C Q police भरती मराठी व्याकरण विरुद्धार्थी शब्द. खालीलपैकी विरुद्ध शब्दाची चुकीची जोडी ओळखा. घर, सदन. किमान या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द निवडा. कमाल. नीतिमान या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? दुराचारी. खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. उदय, पहाट. कजाग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. प्रेमळ. उष्ण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. शीतल. उद्धट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? नम्र. पुढील पर्यायातून सत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मिथ्या. सूत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तनया. खालीलपैकी सायास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे विनासायास. जरा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हा आहे तारुण्य. ग्राह्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. त्याज्य. विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. विघातक. विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. शब्द विरुद्धार्थी शब्द. रंक, गरीब. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दांची जोडी विरुद्धार्थी शब्दांची आहे? दूत, मंद. दुर्भिक्ष या शब्दाचा खालीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द आहे? सुकाळ. योग्य पर्याय निवडा. हास्य, रुदन. अनुज शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. अग्रज.
विरुद्धार्थी शब्द अयोग्य जोडी ओळखा. नितांत, अंत. किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. कमाल. सजातीय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. विजातीय. वाघ्या ह्या शब्दाचा विरुद्धलिंगी अर्थ दर्शविणारा योग्य पर्याय निवडा. मुरळी. लाक्षणिक या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द निवडा. सांकेतिक. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. विदेश, परदेश. पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंग ओळखा. पत्रकर्ती. विरुद्धलिंगी शब्दाचा योग्य पर्याय निवडा. बोकड, शेळी. प्राचीन विरुद्धार्थी शब्द लिहा. पुरातन, ऐतिहासिक, पूर्वीचे. उत्तर ऑप्शन डी, यापैकी नाही. प्रौढी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? नम्रता. विधुर या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द कोणता? विधवा. इहलोक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? परलोक. नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द उद्धटपणा. अतिशय धनसंपन्न हा अर्थ नसलेला शब्द खालील पर्यायातून शोधा. नृसिंह. खालीलपैकी समानार्थी शब्द ओळखा. अमूलाग, मुळापासून शेंड्यापर्यंत. आपला या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? परका. विरुद्धार्थी शब्द ओळखा. निरक्षर, साक्षर. विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. विघातक. खालीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी शब्द नाहीत? आहार, भोजन. अश्वत्थ या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता आहे? पिंपळ.
खालीलपैकी कोणता शब्द शीघ्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द दर्शवितो? मंद. विरुद्धार्थी शब्द लिहा. मानवी. उत्तर ऑप्शन सी एक आणि दोन बरोबर. एक अमानवी, दोन ईश्वरी. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दांची जोडी विरुद्धार्थी नाही? अलग विलग. अनुराग या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. राग. सुधा या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दांचा योग्य पर्याय निवडा. उत्तर ऑप्शन डी अ ब क ड बरोबर. अ विष, ब हलाहल, क गरळ, ड जहर. निमंत्रित या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द कोणता? आगंतुक. अमृत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. विष. विरुद्ध शब्द नसणारी जोडी ओळखा. काळजी चिंता. जननी या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता? जनक. शुद्ध पक्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. वद्य पक्ष. पुढीलपैकी कोणत्या जोडशब्दात परस्परांचे विरुद्धार्थी शब्द आहेत? जमा खर्च. बेसूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? सुरेल. दुश्चित या शब्दाचा विरुद्धार्थी कोणता? एकाग्र. विरुद्धार्थी शब्द अयोग्य जोडी ओळखा. कृश कृपण. घर कोंबडा विरुद्धार्थी शब्द सांगा. भटका. विरुद्धार्थी शब्द निवडा. दिन, रजनी. प्राचीन या शब्दाचा विरुद्धार्थी सांगा. अर्वाचीन. योग्य विरुद्धार्थी शब्दांची जोडी निवडा. नफा तोटा. उपकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अपकार.
नाशवंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. अविनाशी. श्वास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? उच्छ्वास. खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी कोणती? उदय, पहाट. स्थूल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. कृश. विरुद्धार्थी शब्दांची अयोग्य जोडी निवडा. काळजी, विवंचना. आत्मवंचना या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालील पर्यायातून ओळखा. आत्मस्तुती. पुरोगामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? प्रतिगामी. कल्पित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. वास्तविक. अधोमुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. उन्मुख. तीक्ष्ण या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता? बोथट. कृतज्ञ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. कृतघ्न. ओनामा या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द ओळखा. समारोप. किरकोळ या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द निवडा. घाऊक. संयोग या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द ओळखा. वियोग. पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्दांची जोडी ओळखा. पाप, पुण्य. कृपण या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता? उदार. खालीलपैकी कवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? कवयित्री. विरुद्धार्थी शब्दांची अयोग्य जोडी कोणती? चरण, पाय. उपोद्घात या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. उपसंहार. कंटाळवाणे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अवीट. अंत या शब्दाचा उलट अर्थ काय आहे? आदी. परोक्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? प्रत्यक्ष.
थोरला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. धाकटा. नर्तिका या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द ओळखा. नर्तक. स्तुती या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता? निंदा. अनासक्ती शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? आसक्ती. उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अपकर्ष. विरुद्धार्थी शब्द सांगा. कवडी चुंबक. दानशूर. खालीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी नाही? सव्यंग अपंग. खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. ईर्ष्यालू ईश्वरी कोप. भद्रजन या शब्दाचा खालीलपैकी कोणता शब्द विरुद्धार्थी आहे? दुर्जन. अति या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अल्प. अत्याचार या शब्दाचा खालीलपैकी विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? सदाचार. खाली दिलेल्या चार शब्दांपैकी एक शब्द दिलेल्या शब्दाच्या विरुद्धार्थी आहे, तो ओळखा. विरक्ती, आसक्ती. उन्नती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अवनती. नम्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. उद्धट. पीयूष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. विष. खालीलपैकी वेगळी जोडी ओळखा. सासू सून. बेडूक या शब्दाला कोणता शब्द समानार्थी नाही? मर्कट. हार्डवेअर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असलेला अचूक पर्याय निवडा. सलोखा. विरुद्धार्थी शब्द सांगा. कृपण. उदार. शेवट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? प्रारंभ.
खाली दिलेल्या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी पर्याय निवडा. बजबजपुरी, सुव्यवस्था. चुकीची जोडी ओळखा. समता, सारखे. विरुद्ध अर्थाचा शब्द निवडा. उदय, अस्त. विरुद्धार्थी शब्द ओळखा. कृत्रिम, नैसर्गिक. तीक्ष्ण या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता? बोथट. विरुद्धार्थी शब्द सांगा. निष्कांचन, धनवान. पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऐहिक, परलौकिक. भिन्न शब्द ओळखा. शार्दूल. गोपी या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता? गोप. अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अनुज. प्रशंसा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. निंदा. ऐच्छिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अपरिहार्य. क्षणभंगूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. चिरंजीव. विरुद्धार्थी शब्द ओळखा. सदाचार, दुराचार. विरुद्धार्थी शब्द निवडा. कृपण, उधळ्या. दीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? श्रीमंत. विध्वंसक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? विधायक. कर्कश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? मंजूळ. विरुद्धार्थी शब्द ओळखा. वात्रट, शांत. पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मौल्यवान, कवडीमोल. आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आमंत्रित.
विरुद्धार्थी शब्दाची अयोग्य जोडी ओळखा. अतिवृष्टी, दूरदृष्टी. भिन्न शब्द ओळखा. वायस. खालील विरुद्धार्थी शब्दांच्या जोडीपैकी अयोग्य जोडी निवडा. फकिरी, दारिद्र्य. हंस या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता? हंसी. शकून या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता? अपशकुन. प्रगती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अधोगती. वाचाळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अबोल. बोका या शब्दाचे खालील पर्यायातून स्त्रीलिंगी रूप ओळखा. भाटी. तत्परता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. कुचराई. विदुषी या शब्दाच्या विरुद्धलिंगी शब्द निवडा. विद्वान. विरुद्धार्थी शब्द कोणता? कन्या. पुत्र. विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. विध्वंसक. रणशूर चा विरुद्धलिंगी शब्द कोणता? रणभीरू. कोणत्या शब्दात विरुद्धार्थी शब्दांची जोड आहे? ग्राह्य ग्राह्य. खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी कोणती? उदय अंत्योदय. केलेले उपकार जाणणारी व्यक्ती या वाक्याच्या आशयाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? कृतज्ञ. प्रखर या शब्दाला विरुद्धार्थी असणारा शब्द. सौम्य. अव्हेर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? स्वीकार. पुढारी या शब्दाचा विरुद्ध अर्थ असलेला शब्द वापरून बनविलेले अचूक वाक्य कोणते? त्यांचे अनुयायी खूप मोठ्या संख्येत आहेत. बे हा उपसर्ग जोडून कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तयार होणार नाही? दम. चंचल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. स्थिर.
गटात न बसणारे पद ओळखा. रेशीम. खालीलपैकी संहार शब्दाची विसंगत शब्द ओळखा. झगडा. सन्मार्गचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? कुमार्ग. आकर्षण या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द कोणता? अनाकर्षण. कायदा या शब्दाला कोणता उपसर्ग जोडल्यावर त्याचा विरुद्धार्थी शब्द तयार होईल? बे. नैसर्गिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. कृत्रिम. विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी ओळखा. आय व्यय. खोंड या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द निवडा. कालवड. खाली दिलेल्या विरुद्धार्थी शब्दातील अयोग्य जोडी ओळखा. सुह यज्ञ. दुःख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आनंद. अक्षर या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता? क्षर. उंट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? सांडणी. चढाई या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? माघार. चुकीची जोडी ओळखा. सुख आनंद. विरुद्धार्थी शब्द ओळखा. राजमार्ग आडमार्ग. आळशी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. कामसू. शिस्त या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द कोणता? बेशिस्त. सूर्य या अर्थाने पुढील शब्द वापरत नाहीत. सुधाकर. पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची कोणती जोडी चुकीची आहे? बहुसंख्य असंख्य.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.